Shri saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने USA येथील दानशूर साईभक्त तारेश आनंद यांच्या देणगीतून श्रींचे समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसेच आज रविवारी गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने श्री saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते सकाळी गुढीची विधिवत पूजा करून श्री saibaba मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री saibaba संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व त्यांच्या सुविद्य पत्नी वैशाली दराडे, लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.
श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने USA येथील दानशूर साईभक्त तारेश आनंद यांच्या देणगीतून श्रींचे समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसेच आज रविवारी गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने श्री saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते सकाळी गुढीची विधिवत पूजा करून श्री saibaba मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री saibaba संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व त्यांच्या सुविद्य पत्नी वैशाली दराडे, लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.